या आठवड्यात पाऊस कसा राहील, कोणत्या भागात पावसाची शक्यता आणि कोणत्या भागात पावसाचा खंड राहील, तसेच सर्वदूर जोरदार पावसाला सुरुवात कधी होईल याबद्दल ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी दिलेला अंदाज आपण या व्हिडिओत सविस्तर पाहणार आहोत. सध्या हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागराच्या पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढल्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढून मोठ्या प्रमाणात ढग निर्मिती होईल आणि हवेचे दाब कमी राहिल्यास उद्या तेवीस जूनपासून पुढे चांगल्या पावसाची शक्यता निर्माण होईल. ज्या भागात पावसाचं प्रमाण कमी आहे त्या भागातही लवकरच चांगला पाऊस पडेल असा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रावर आज उत्तरेला एक हजार दोन तर मध्यावर एक हजार चार हेक्टापास्कल एवढा हवेचा दाब राहील. उद्यापासून हवेचा दाब कमी होणार असून पावसाच्या प्रमाणात वाढ होईल असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी दिलाय. पंचवीस जूनपासून हवेचे कमी दाब होण्याची शक्यता असून पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. तर सत्तावीस जूनला हवेचे दाब एक हजार हेक्टापास्कलपर्यंत कमी होण्याची शक्यता असल्यानं राज्यात सर्वदूर चांगला पाऊस पडेल. ज्या भागात पाऊस कमी आहे त्या भागातही जोरदार पावसाचं आगमन होईल अशी माहिती रामचंद्र साबळे यांनी दिली आहे. प्रशांत महासागराच्या पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान इक्वेडॉरजवळ बावीस अंश सेल्सिअस तर पेरूजवळ सतरा अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं आहे. त्यामुळे हिंदी महासागरावरील वारे तिकडे जाऊ शकत नाहीत. यंदाही मान्सूनवर ला निनाचा परिणाम असल्यानं सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असा अंदाज साबळे यांनी व्यक्त केला आहे.